नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत ब्रिटिशकालीन दगडी पुलावर मोटारसायकल पार्क करून एका व्यक्तीने इंद्रायणी नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी पावणे पाचच्या दरम्यान घडली आहे. त्याने उडी मारताना काही गावकऱ्यांनी पाहिले, परंतु पावसामुळे नदीपात्रात वाहणाऱ्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने त्याला वाचवायला जाण्याची हिंमत कोणी केली नाही. ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना फोनद्वारे घटनेची माहिती कळविली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या सूचनेप्रमाणे इंदोरी पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर व स्टाफ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी आढळून आलेल्या मोटारसायकलवरून तिच्या मालकाची चौकशी केली असता सदर मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली असल्याची माहिती मिळाल्याने सदर इसम कोण होता, त्याने इथे येऊन आत्महत्या का केली असावी असे अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले आहेत. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांनी आपल्या टीमसह सदर इसमाचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढल्याने मृतदेह अद्याप हाती लागला नाही. पोलीस उपनिरीक्षक रेळेकर पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.